ह्या मळूची साईज बघ, पॉवरफुल. मित्रांनो त्या साईडला आता खवळे सुद्धा उड्या मारायला लागले. मोठा नाही आहे पण हाय खवळा आहे. आता काका काढतायत जाळी मित्रांनो. हा हे बघा, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे खवले उड्या मारत होते मित्रांनो.
ते दाखव त्यांना युट्यूबवर येतील तर द्या.
मासे मासे दाखवा. तर या काकांनी मासे पकडलेत. हे बघा मळू आहेत मित्रांनो,
नाही ना
मळू आहेत मळू आहेत. बघा अशा प्रकारे चऱ्या आहेत चऱ्या. तर इथून हे पाणी जातं, नंतर मग मासे तिकडे पकडले जातात खाली आहेत. ही बघा ही अशा प्रकारे खोन असते.
हे काय थोडं बारीक आहे.
हे बांधले का रे विनू?
का तिकडे ते तिकडं बांधलं ना
हे बांधलेस का?
त्या खोनीला हे जाळीमध्ये टाकतायत.
छोटे मासे बाहेर जाऊ नयेत म्हणून.
हा, जे लहान मासे असतात ते बाहेर जाऊ नयेत म्हणून. आता बघूया दादा कुठे लावतोय.
बंद कर बंद कर. इकडं इकडं तिकडनं हाताखाली आहे काय?
जा बंद कर जा पटकन.
हे आता वरती बंद करणार काय?
हा वरती पाणी बंद करणार आणि मग सर्व पाणी परत मागे येणार.
हा मित्रांनो, आता हे जे पाणी येते वरून ते आता वरती बंद करणार आहेत, म्हणजे यामध्ये जे मासे असणार ते इथे खाली येणार. दादा आपलं नाव कसं?
सुशांत धावडे.
सुशांत धावडे दादा आहेत मित्रांनो. आता हे वरती पाणी बंद करतायत मित्रांनो. या ठिकाणी मासे उड्या मारतायत या ठिकाणी. हो, आता हे पाणी इथे बंद केलंय, या बाजूला जातंय पाणी. तर मित्रांनो ते तुम्हाला दिसत असेल मासे खाली निघाले. हे बघा आता तिकडचं पाणी उपसत आहेत. आता इकडचं पाणी मित्रांनो बंद झालंय. आणि आता यामध्ये जितके सुद्धा मासे आहे बघा, खूप मित्रांनो लहान लहान खूप मासे आहेत.
हे उडतो कसं आता
हा ही बघा मित्रांनो,
मासेच गेला नाही.
हम्म बघा हे दादा पूर्ण पुन्हा उघडतायत ते. तर मित्रांनो या ठिकाणी मोठमोठे खवले उड्या मारतायत ते बघूया आपल्या जाळ्यामध्ये अडकतात काय. आताच मगाशी या ठिकाणी मोठ्या खवल्याने उडी मारली मित्रांनो, पण तो जाळ्यात जाण्यापासून जरासा चुकला, त्या साईडला उडी मारली त्याने. त्या बघा मित्रांनो, मित्रांनो मासा इतका म्हणण्यासारखा दिसत नाही, कारण मासा उड्या मारत असतो, तो उड्या मारताना दिसत नाही इतका मासा उड्या मारतात पण फार कमी आहेत, एका दुसरा आहे. आणि इकडे जाळी आहे, तर अशा प्रकारे जाळी असते ही बघा, अशा प्रकारे जाळी असते. या काकांनी लावल्या तिथं, तर बघूया त्यामध्ये मासे अडकतात काय. तर मित्रांनो या ठिकाणी खाली ते मासे तर पकडताय, तिथं लावले दादानी जाळी. हे इकडे वरती मित्रांनो पाणी बंद केलंय, त्या घराचं पाणी इकडे.
मातीशिवाय बंद होत.
काय नसेल एक दोनच असतील.
जाऊ.
गाडी नाही, गाडी चालवतोस?
बघूया मित्रांनो किती मासे भेटले.
टाकू
नाही दोन तीन
धरणार. तीन ते खाली चार पाच आहेत आहेत ए कवाट भर आहेत, पकड भाऊ.
आहेत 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 आहेत.
चांगलं भेटलं असते याला काय पाणी बंद नाही केलेलं काय नाही. कोयनीचा विषय ना, कोयनी जायचं होता सगळा बरोबर, पाणी जायला नको, खाल्लं बरोबर होता.
अरे पण बंद करणार कशा?
विचारायला खाल्ल्या अजिबात गॅप नव्हता.
मातीशिवाय बंद होणार? भया वाकला चिपून बंद होत. अरे जा पावडा घेऊन ये.
विनोदा
गाडी नाही ना ये.
म्हणून सगळं राहिलं आतमध्ये.
जन अरे पावडा आणि ह्या ह्या बंद करायला हवाय. आता दिलाय बरोबर.
तर मित्रांनो व्हिडिओ खूप धमाल होणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता पुन्हा तिथे खवल्याने उडी मारली, पप्पांनी बघितला आणि मोठा मोठा खवला आहे मित्रांनो, म्हणजे म्हणजे एक दीड किलो.
दोनदा उड्या मारला
तो तो बघा तो बघा तो बघा तिथं हाय, तिथं हाय खवला आहे त्या खवल्याने. पुन्हा मित्रांनो उडी मारली दिसते खवल्याने. काका इथे लावतायत तुम्ही तिकडे जाळी. तो तो बघा बघितलं, दोन दोघांनी मारला नाही उडी. मित्रांनो आता इथे दोन खवल्याने उडी मारली. तर मित्रांनो या ठिकाणी आता हे पाट बंद करतायत इकडे दादा. हा बघा हा पाट इकडे बंद केला जातोय. तिथे खाली इकडे फोन लावले, इथे फोन लावले मित्रांनो खाली. आता हे पाणी वरती ते बंद केलं जाईल.
इकडचा पाणी फिरवा आता, तिकडचा फिरवा तिकडे, ते गुजडी इकडे टाका.
कोणी टाका इकडं.
मित्रांनो जो मोठा खवला असतो ना, ते त्याचे डबके पडलेले असतात ना हे झोतामुळे, त्या डबक्यांमध्ये येऊन राहिला असतो मोठा खवला. तर तो राहिला असेल तर तो आपल्याला भेटेल. आता बघूया.
ठेवलं नाही पाहिजे तसं.
हा कमी आहे.
वाईट आहे. हा
तर या काकाने सुद्धा जाळ्या लावल्या आहेत ते इकडे दोन. हा तर बघा हे पाणी बंद झालेलं आहे, तर हे इकडे तर बंद करायला लागेल. इकडचं पाणी बंद केलंय, आता फक्त हे राहिलंय. त्यानंतर मित्रांनो मग हे डबके आहेत ना, या डबक्यात मग हे उपसले जातात. आणि कोण राहिलेले कोण असतील ते मासे वगैरे, मग ते तिथं जाऊन ते म्हणजे खाली जाणार. मला थंडी लागायला लागली.
आहेत आहेत मासे आहेत बघ. तर मित्रांनो मासे आहेत, बारके बारके आहेत. हो बाबा मळू आहेत, मळू आहेत. हा भाऊ हो बघा आता इकडे उपवास जाते. त्यानंतर थंडी जाम लागते, कापड भरलंय, चेन लावली आहे. मित्रांनो तिथे तिथे मळू आहेत पाठी तेव्हा असते मळू आहेत मळू. हे हे बघा मळू बघा मित्रांनो, एक नंबर. हे बघा मळू, हा नंबर मळू साईज आहे. हा हा बघा मळू. त्याच्या वरच्या डबक्यात वरती ते डबका आहे आणि इथे एक डबका आहे.
वा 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 कुठेच घे. हा घे, धाड धाड हा धर हातात ना.
वय बघ वरण आला एक खाली गेला हो धरणं. वय बघ वय बघ त्या पाया दोन्ही सागं वर कोपऱ्यात मासे हे का गेलंय काय झालं काय गेलं तुझ्या काय. हे पायाकडे बघ, त्या पायाकडे बघ तिकडं दगडात,
तर अशा प्रकारे मित्रांनो सिस्टीम आहे. हे दादा इकडचं पाणी उपसत आहेत. तिकडचा पाट आपण बंद केला, तिकडचा ती चरी होती ती.
हे दगडात बघ दगडात पाठीमागं पाठीमागं पायाकडे.
आणि यामध्ये या चरीमध्ये जितके मासे होते मळू वगैरे ते सर्व येऊन आपल्या इथे कोणी इथे अडकलेत. आता आपण शेवटला पाहूया किती मासे भेटलेत. मित्रांनो खूपच मेहनतीचं काम आहे. मळू आहेत, मळू आहेत, सर्व मळू आहेत.
हवा हवा इथं आला बघ खाली त्याच्यात आहेत बघ दोन तीन, त्याच्यात आहेत बघ दोन तीन.
हो आता येत आता आहे, आता येत आहे.
आता खवलं लागले त्याला, आता खवलं लागले.
होय होय होय.
अरे
मित्रांनो खोयन काढले दादाने. तर अशा प्रकारे सिस्टीम काम होते. तर बघूया किती मस्त होते. हो हो मित्रांनो मळू एक खूपच मळू, मळूची साईज बघा मित्रांनो, पॉवरफुल पॉवरफुल साईज आहे.
चांगलं लागलं असतं ना तर अजून याला बारसं मिळलं असतं. ह्या बॅ ह्या
जास्त करून मळूच आहेत. एक नंबर.
जा कुठे गेला?
अशा प्रकारे मित्रांनो आजगी गावामध्ये मासे पकडले जातात.
ह्या मुलीची साईज पॉवरफुल. मित्रांनो त्या साईडला आता खवळे सुद्धा उड्या मारायला लागलेत. तर मित्रांनो इथे जे काकांनी जाळं लावलं होतं त्या मा त्यामध्ये मासे अडकलेत. खवला सुद्धा आहे एक मोठा, जास्त मोठा नाही आहे पण हा एक खवला आहे. आता काका काढतायत जाळी मित्रांनो. हा हे बघा, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे खवले उड्या मारत होते मित्रांनो. सर्व खवलेच आहेत हे बघा, खतरनाक खतरनाक काम.
थांब थांब थांब, वर करू नको, उडी मार जा रे दोन.
हा हा बघा, तो मोठा खवला आहे मित्रांनो. अरे
हम्म हम्म.
थांबा दाखवा, हे बघा मित्रांनो. हा तर मित्रांनो तुम्हाला मगाशी बोललो होतो इथे खवले उड्या मारत होते, तर काकांनी जाळी लावली होती, त्यामध्ये अडकले ते. तर पुन्हा काका लावतात जाळी.
गाडी कशी लावतो दाखव.
हा वा, अशा प्रकारे जाळी लावली होते मित्रांनो. त्याच्यानंतर तो खावला खालनं उडी मारणार बरोबर तिथे जातो जाळीमध्ये, आणि इकडे वरती बांधून ठेवतायत दगडाला. ते वरती रशी दगडे दगडाला बांधली जाते रशी. मित्रांनो मोठमोठे खवले इथे उडे मारतायत, तिकडनं आम्ही बघत होतो. मित्रांनो मोठा पाऊस पडला ना की अशाच प्रकारे खवले भेटतात या ठिकाणी, आणि इथं गर्दी सुद्धा खूप असते स्थानिक लोकांची मासे पकडण्यासाठी.